पंचगंगा नदीचं वाढतं प्रदूषण रोखण्याची वारंवार मागणी होत असली तरी ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. त्यामुळे गेल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडले. त्याची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांसह नदी प्रदूषणाविरोधातील संयुक्त पथकानं इचलकरंजीतील काळ्या ओढ्याची पाहणी केली. यावेळी पथकानं ठिकठिकाणच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. Kolhapur आतील प्रजासत्ताक सेवा संस्थेनं पंचगंगा नदी प्रदूषणाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यावर न्यायालयानं या प्रदूषणाबाबत अहवाल देण्याची सूचना केली आहे. त्यालाही साडेनऊ वर्ष झाली, मात्र दिवसेंदिवस पंचगंगा नदीचं प्रदूषण वाढत असलं तरी प्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाययोजना होताना दिसत नाहीत. वारंवार दूषित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडत असून नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतोय. गेल्या आठवड्यात तर इचलकरंजीत नदी कोरडी पडून दूषित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडल्याची घटना पुन्हा घडली आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं नदीची पाहणी करून प्रदूषित पाण्याचे नमुने तपासणीसाठी घ्यावेत अशी मागणी प्रजासत्ताक सेवा संस्थेचे दिलीप देसाई यांनी केली होती. त्यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी सचिन हरभड, नायब तहसीलदार योगेश जमदाडे, याचिकाकर्ते दिलीप देसाई, इचलकरंजी महापालिकेतील कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी इचलकरंजीतील काळ्या ओढ्याची पाहणी केली. यावेळी दुर्गंधीयुक्त काळं पाणी ऊसाच्या शेतीसाठी वापरलं जात असल्याचं निदर्शनास आलं. विना प्रक्रिया केलेल्या त्या पाण्याचे नमुने तपासणी पथकानं घेतले. हे पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. या पाहणीवेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर, अभिजित पटवा, राजू अर्गे, सुहास पाटील, विश्वास बालीघाटे, बंडू पाटील उपस्थित होते.